नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 एप्रिल. आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अनुसूचित जातींमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, तेलंगणा हे राज्य. एप्रिल 2025मध्ये तेलंगणा हे राज्यातील अनुसूचित जातींसाठी आरक्षणात वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. राज्य सरकारने 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोट्यातच कोटा देण्याचा सरकारी आदेश जारी केलेला आहे. बघा, कधी हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे? 14 एप्रिल 2025 रोजी तेलंगणा या राज्यामध्ये. 1 ऑगस्ट 2024 रोजी दविंदर सिंग विरुद्ध पंजाब राज्य या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने 6-1 या बहुमताने निर्णय दिला की राज्य सरकारला संविधानाच्या कलम 15 आणि 16 नुसार आरक्षणाच्या उद्देशाने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार आहे. राज्य नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये अनुसूचित जातींसाठी 15% आरक्षणाची तरतूद आहे. आरक्षणाच्या उद्देशाने राज्यातील अनुसूचित जातींचे 3 श्रेणीमध्ये वर्गीकरण करण्यात आलेले आहे. बघा, पहिल्या श्रेणीमध्ये 15 सर्वात वंचित समुदायांचा समावेश आहे, यांना 1% आरक्षण देण्यात येणार आहे. दुसऱ्या श्रेणीमध्ये 18 मध्यम वंचित समुदायांचा समावेश आहे, यांना 9% आरक्षण देण्यात येणार आहे. तर तिसऱ्या श्रेणीमध्ये तुलनेने चांगल्या दर्जाचे 26 समुदाय असणार आहेत आणि त्यांना 5% आरक्षण देण्यात येणार आहे. तर बघा, एप्रिल 2025मध्ये राज्यातील अनुसूचित जातींसाठी आरक्षणात वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे तेलंगणा. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया युथ गेम्स 2025चा शुभंकर काय आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गजसिंह. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी खेलो इंडिया युथ गेम 2025च्या शुभंकर गजसिंहाचे उद्घाटन केले. गजसिंह हा हत्ती आणि सिंहाचे मिश्रण आहे. खेलो इंडिया युथ गेम्स आणि पॅरा गेम्स 2025 बिहारमध्ये आयोजित केले जातील. या स्पर्धा बिहारमधील 5 शहरांमध्ये आयोजित केल्या जातील. पटना, राजगीर, गया, भागलपूर आणि बेगुसराय या 5 शहरांमध्ये या स्पर्धा होणार आहेत. ही स्पर्धा 4 ते 15 मे दरम्यान होणार आहे आणि त्यामध्ये 10,000हून अधिक तरुण खेळाडूंचा सहभाग असणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या पोलीस पोर्टलला पोलीस सुरक्षा श्रेणीमध्ये स्कॉच पुरस्कार मिळाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश पोलिसांच्या तपास, खटला आणि दोषसिद्धी पोर्टलला राष्ट्रीय स्तरावर पोलीस आणि सुरक्षा श्रेणीतील प्रतिष्ठित स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. 9 एप्रिल 2025 रोजी या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. हे पोर्टल पोलीस विभागाच्या तांत्रिक सेवा युनिटने विकसित केले आहे आणि गंभीर गुन्ह्यांचा मागोवा घेणे, जलद तपास करणे, वेळेवर आरोपपत्रे दाखल करणे आणि न्यायालयांमध्ये खटल्यांची सुनावणी अधिक कार्यक्षम करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. तर बघा, 2025मध्ये तपास, खटला आणि दोषसिद्धी पोर्टलला राष्ट्रीय स्तरावर पोलीस आणि सुरक्षा श्रेणीतील प्रतिष्ठित स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे आणि हे कोणत्या राज्याचे आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याचे आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन केले जाईल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश सरकारने सागर जिल्ह्यातील बांदा आणि शहागड वनक्षेत्रात 258.64 चौरस किलोमीटरचे नवीन वन्यजीव अभयारण्य डॉक्टर भीमराव आंबेडकर अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. हे अभयारण्य राज्यातील 25वे अभयारण्य बनले आहे. नौरादेही वन्यजीव अभयारण्य हे मध्य प्रदेशातील सर्वात मोठे वन्यजीव अभयारण्य आहे आणि सर्वात लहान रालामंडल वन्यजीव अभयारण्य हे आहे. अलीकडेच मध्य प्रदेशातील माधव राष्ट्रीय उद्यान हे भारतातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. नेक्स्ट आहे, लेसर मार्गदर्शित शस्त्र प्रणालीची चाचणी करणारा चौथा देश कोणता बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. एप्रिल 2025मध्ये उच्च ऊर्जा लेसर मार्गदर्शित शस्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी करणारा भारत हा जगातील चौथा देश बनला आहे. ही शस्त्र प्रणाली हवेत लक्ष्यांना लक्ष्य करू शकते आणि नष्टही करू शकते. भारतापूर्वी रशिया, चीन आणि अमेरिकेने ही क्षमता यशस्वीरित्या दाखवलेली आहे. DRDOने आंध्र प्रदेशातील कुर्नूल या ठिकाणी ही 30 kilowatt laser guided energy weapon system MK2 याची यशस्वी चाचणी घेतली. भारताने उच्च शक्तीच्या लेसर शस्त्राचा वापर करून स्थिर विंग ड्रोन पाडण्याची क्षमता यशस्वीरित्या दाखवली आहे. यामध्ये उच्च दर्जा मायक्रोवेव्ह शस्त्रे आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्स सिस्टीम समाविष्ट आहेत. या प्रगत प्रकल्पांचा उद्देश भविष्यकालीन स्टार वॉर्स स्तरीय संरक्षण क्षमता निर्माण करणे हे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच ओमान इंडिया जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सतीश चावा. एप्रिल 2025मध्ये ओमान इंडिया जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडने सतीश चावा यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. चावा यांना यापूर्वी ब्रिटिश इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंटच्या UKच्या विकास वित्त संस्थेत काम केले आहे. त्यांना दक्षिण आशियासाठी थेट खाजगी इक्विटीचे नेतृत्व करण्यासह अनेक भूमिकाही बजावलेल्या आहेत.
OIJIF हा ओमान इन्व्हेस्टमेंट अथॉरिटी आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांनी संयुक्तपणे प्रमोट केलेला एक खाजगी इक्विटी फंड आहे, जो भारतातील शाश्वत विकासाला चालना देणाऱ्या गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करतो. तर बघा, एप्रिल 2025मध्ये ओमान इंडिया जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडने सतीश चावा यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट आहे, 2025च्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ऋषभ यादव आणि ज्योती सुरेखा वेन्नम या जोडीने कोणते पदक जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुवर्ण पदक. अमेरिकेतील फ्लोरिडा येथे झालेल्या तिरंदाजी विश्वचषक 2025च्या पहिल्या टप्प्यात कंपाऊंड मिश्र सांघिक स्पर्धेत भारताच्या ऋषभ यादव आणि ज्योती सुरेखा वेन्नम या जोडीने सुवर्णपदक जिंकले आहे. ऑलिम्पिकमध्ये कंपाऊंड मिश्र सांघिक स्पर्धेचा समावेश करण्याच्या निर्णयानंतर भारतीय संघाने प्रथमच ही स्पर्धा जिंकली आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने 2028च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये कंपाऊंड मिश्रित स्पर्धेचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या शहरात डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सुसज्ज असलेल्या अत्याधुनिक ब्लॅक बॉक्स लॅबचे उद्घाटन करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. एप्रिल 2025मध्ये केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी नवी दिल्लीतील एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो येथे डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरने सुसज्ज असलेल्या प्रगत प्रयोगशाळेचे उद्घाटन केले. या प्रयोगशाळेचे नाव आहे ब्लॅक बॉक्स लॅब. तर बघा, या ठिकाणी विमान अपघात तपासण्यासाठी प्रमुख साधने प्रदान करून विमान वाहतूक सुरक्षा वाढवणे हे या प्रयोगशाळेचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच अखिल भारतीय नेत्ररोगशास्त्रीय सोसायटीच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? डॉक्टर मोहन राजन यांची निवड झालेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर असणार आहे. एप्रिल 2025मध्ये चेन्नईतील राजन I care हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर मोहन राजन यांची अखिल भारतीय नेत्ररोगशास्त्रीय सोसायटीचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. भारतातील 29,000हून अधिक नेत्ररोग तज्ज्ञांच्या नेटवर्कचे प्रतिनिधित्व करणारे AIOS हे देशातील सर्वात मोठ्या व्यावसायिक वैद्यकीय संस्थांपैकी एक आहे. या सर्वोच्च पदावर निवडून येणारे डॉक्टर राजन हे तमिळनाडूतील पाचवे नेत्रतज्ञ आहेत. नेक्स्ट आहे, मिशन इनोव्हेशन वार्षिक मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला? पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, दक्षिण कोरिया. मिशन इनोव्हेशन वार्षिक मेळा 2025 हा कार्यक्रम 9 ते 11 एप्रिल दरम्यान दक्षिण कोरियातील सोल या ठिकाणी झाला. भारत सरकारचा जैवतंत्रज्ञान विभाग हा भारतीय शिष्टमंडळाचा एक महत्त्वाचा भाग होता, तर भारतानेही या मेळाव्यामध्ये समावेश घेतलेला आहे. भारत नेदरलँडसह मिशन इंटिग्रेटेड बायो रिफायनरीचे सहनेतृत्व करतो. हे अभियान जागतिक मिशन इनोव्हेशन 2.0 उपक्रमांतर्गत कार्यरत आहे. मिशन इनोव्हेशन प्रथम COP 21मध्ये लॉन्च करण्यात आले. या कार्यक्रमात भारताने त्यांचे बायो 3 धोरण सादर केलेले आहे. मिशन इनोव्हेशनचे उद्दिष्ट जगभरात स्वच्छ ऊर्जा नवक्रमाला गती देणे हे आहे. तर बघा, यामध्ये भारताने त्यांचे बायो 3 धोरण सादर केलेले आहे. बायो 3 हे धोरण पर्यावरण संरक्षण, स्वच्छ ऊर्जा आणि आर्थिक विकासासाठी जैवतंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करते. भारताने जैव उत्पादनासाठी कार्बन कॅप्चर, युटिलायझेशन आणि बायो एनर्जी वापराच्या प्रगतीचीही माहिती दिली. नेक्स्ट आहे, अलीकडेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये डेप्युटी CIO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विरल दावडा. एप्रिल 2025मध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने विरल दावडा यांची नवीन उपमुख्य माहिती अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांना तंत्रज्ञान आणि वित्तीय क्षेत्रात 20 वर्षांहून अधिक अनुभव आहे. ते BSEमध्ये तांत्रिक नवक्रमाचे नेतृत्व करतील. त्यांनी National Commodity and Derivatives Exchange लिमिटेडमध्ये 15 वर्षांहून अधिक काळ काम केले आणि एप्रिल 2021पासून ते तेथे मुख्य तंत्रज्ञान अधिकारी म्हणून काम करत होते. त्यांना BFSI Technology Excellence Awards 2022मध्ये NBFC श्रेणीमध्ये CTO of the Year सन्मानाने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच MM Krishna memorial open टेनिसचा किताब कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, Oliver Crawford. SM Krishna memorial open tennis 2025 स्पर्धेत ग्रेट ब्रिटनचा ऑलिव्हर क्रॉफर्ड विजेता ठरला. त्याचा सहकारी ब्रिटनचा खेळाडू जे क्लार्क घोट्याच्या दुखापतीमुळे अंतिम फेरीतच निवृत्त झाला, म्हणजे तो विजेता ठरलेला आहे. या निवृत्तीमुळे क्रॉफर्डला सलग तिसरे विजेतेपद मिळाले. या स्पर्धेत येण्यापूर्वी त्याने सेंझन आणि लुहानमध्ये सलग 2 विजय मिळवले आहेत. बेंगळुरू येथील SM Krishna tennis स्टेडियमवर झालेल्या SM Krishna memorial open doubles स्पर्धेत निक चॅपेल आणि त्याचा दुहेरी जोडीदार ग्रिगोरी लोमाकिन यांनी भारतीय जोडी SD Prajwal देव आणि नितीन कुमार सिन्हा यांचा पराभव करून डबल्सचे विजेतेपद पटकावले. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात जात्रा उत्सव साजरा करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, त्रिपुरा. एप्रिल 2025मध्ये त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी राज्यातील जात्रा उत्सवाचे उद्घाटन केले. हे बंगाल आणि ओडिसाचे एक लोकप्रिय लोकनाट्य आहे. त्याची उत्पत्ती 16व्या शतकात श्री चैतन्य महाप्रभूंच्या नेतृत्वाखाली वैष्णव धर्म आणि भक्ती चळवळीच्या उदयापासून होते. या जत्रेत धार्मिक आणि पौराणिक कथा सादर केल्या जातात. या कथा सहसा भगवान कृष्ण, राम, शिव आणि इतर पौराणिक पात्रांशी संबंधित असतात. त्रिपुरातील इतर प्रमुख सण कोणते आहेत बघा, खारची पूजा, गरिया पूजा, केर पूजा, बिजू उत्सव आणि इंद्रजात्रा उत्सव. नेक्स्ट आहे, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या ट्रेंड्स इन मातृ मृत्यू दर 2000 ते 2023 मध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आले आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसऱ्या.
संयुक्त राष्ट्रांच्या मातृमृत्यूमधील ट्रेंड्स 2000-2023 या अहवालानुसार 2023मध्ये भारतात मातामृत्यूंमध्ये जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर राहण्याचा अंदाज आहे. नायजेरियानंतर भारत दररोज 52 मातामृत्यू होतात. बघा, नायजेरिया पहिल्या क्रमांकावरती आहे, भारत दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर भारतामध्ये दररोज 52 मातामृत्यू होतात. 2000 ते 2023 दरम्यान भारतातील मातामृत्यू दर 40% कमी झाला आहे. तथापि 2023मध्ये भारतात 19,000 मातामृत्यूंची नोंद झाली आहे. नेक्स्ट आहे, प्राधान्य गुंतवणूक प्रकल्पांवरील भारत रशिया कार्यगटाचे 8वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले होते? नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आले. एप्रिल 2025मध्ये प्राधान्य गुंतवणूक प्रकल्पांवरील भारत रशिया कार्यगटाचे 8वे सत्र नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. भारत आणि रशिया यांनी द्विपक्षीय गुंतवणूक संबंध मजबूत करण्यासाठी 6 नवीन धोरणात्मक प्रकल्पांवर सहमती दर्शवली आहे, जे दोन्ही देशांमधील आर्थिक सहकार्य अधिक दृढ करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या Bharat Russia working group on priority investment प्रोजेक्ट्सच्या 8व्या सत्रादरम्यान हा करार झाला. प्रमुख सहअध्यक्ष होते अमरदीप सिंह भाटिया भारताचे आणि व्लादिमीर इलिचेव रशियाचे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.